पत्रकारातला माणूस असा ज्यांनी आत्ताच उल्लेख केला ते सन्माननीय अमर हबीब सर, तुम्ही पहिल्या जनसंपर्क तज्ज्ञ प्राध्यापक सुरेश पुरी लोकपत्रकारिता पुरस्काराचे मानकरी आहात. पण सरांनी एक मोठा प्रश्न उपस्थित केलेला आहे, दुसरा कोण? परंतु येथून तेथून पहिलाच माहीत असतो. पहिला पाऊल कुणी ठेवलं चंद्रावर हेच माहीत असतं. तसं तुमचं नाव सदैव आमच्या स्मरणात राहील. दुसऱ्याच्या वेळेला अनेकांची मदत या ठिकाणी घेतली जाईल. त्या नावाचं संशोधन सुरू होईल. अमर हबीब सरांना आपल्या टाळ्यांच्या गजरात तुमच्यासमोर निमंत्रित करतो.
भावांनो आणि बहिणींनो, मोठं अवघड असते सत्कार वगैरे ह्या औपचारिक कार्यक्रमामध्ये बोलणं. मी आपला शेतकरी प्रश्नावर बोलणारा माणूस आहे, त्या प्रश्नाबद्दल बोलू शकतो, पण अशा ठिकाणी कसं बोलावं हे थोडंसं अवघड होतं. आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या गावचे जावई आहेत आणि जावयासमोर सासऱ्याने जरा नीट बोलायला पाहिजे, मेहुण्यानं, सॉरी सासऱ्यानं नाही, मेहुण्यानं. तर अशी परिस्थिती आहे. आणि भाषण न करता केवळ काम करणारे पुरी सर आहेत, त्यांच्यासमोरही बोलताना थोडासा संकोच होतोय की खूप मोठं काम करणारा माणूस समोर असताना बोलणाऱ्यांचे शब्द थोडे थिटे पडतातच, तोही एक माझ्यासमोर संकोच आहेच. मी पुरी सरांना असं पाहतो की शेतीतून बाहेर पडणारी माझ्या भागातली ही पहिली पिढी. यांच्या आईवडिलांचं मोठं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी त्या काळामध्ये ज्या वेळेला शिक्षणाचं एवढं नव्हतं त्या काळामध्ये सरांना शिकवलं आणि त्यांना इथपर्यंत पोहोचवलं. ती जी दृष्टी त्यांच्या आईवडिलांची होती ती दृष्टी मोठी कौतुकास्पद आहे. ही कुण्या महात्म्याने त्यांना सांगितलेलं नव्हतं. आपलं पोरगं शिकलं पाहिजे, शिकून कुठंतरी लागलं पाहिजे, ही जी भावना शेतकऱ्यांची होती त्या भावनेचं रिफ्लेक्शन म्हणजे पुरी सर आहेत त्या पहिल्या पिढीतले. आणि त्यांचा सत्कार करत असताना मला सतत जाणवत होतं, महात्मा फुले म्हणाले होते की शेतकऱ्यांची पोरं शिकतील आणि पांग फेडतील. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांच्या पोरांनी पांग बिंग काही फोडलं नाही. फुलेंना खोटं ठरवण्यामध्ये शेतकऱ्यांच्या पुढांनी पुढाकार घेतला. काही एक अपवाद आहेत पुरी सर सारखे लोक. म्हणून मला असं वाटतं की किसान पुत्र कसा असावा तर तो पुरी सरांसारखा असावा, ज्याला आपली जबाबदारी. तुम्ही लक्षात घ्या की पोतं जर रिकामं असेल ना ते उभं राहू शकत नाही, लगेच पडतंय खाली. पोतं रिकामं असेल, त्याच्यात दाणे भरले की पोतं उभं राहतं.
हा, म्हणजे हा वाघमारेशी बोलत असताना, अनेकांशी, महारुद्राशी बोलत असताना माझ्या असं लक्षात आलं की पुरी सर ही जी पोती रिकामी होती त्याच्यामध्ये दाणे भरायचं काम करायचे आणि त्यांना उभं करायचे. हे दाणे भरण्याची दानत असलेला माणूस हा पुरी सर आहे असं मला सातत्यानं जाणवतं. मी घरी गेलेलो आहे. महारुद्र जेव्हा MCJ करत होता त्यावेळेला तो राहायचा हॉस्टेलमध्ये. म्हणजे आम्ही दोघंही पॅरासाईट होतो. म्हणजे तो कुणाच्या तरी दुसऱ्या विद्यार्थ्याच्या जवळ राहायचा, मी महारुद्राच्या नादानं त्याच्यावर, दोघंही पॅरासाईट. त्यामुळे आम्हाला जेवायचे प्रॉब्लेम यायचे आणि जेवायचे प्रॉब्लेम आले की कुठं जायचं तर पुरी सरांच्या घरी. सर असले तर गप्पाही व्हायच्या, पण वहिनी जीव घातल्याशिवाय सोडायच्या नाहीत. त्यांच्या हातचं मी एकदा नाही हा, असं एक झाला एक इन्सिडंट आणि त्याला नाट्यरूप नाही, अनेकदा त्यांच्या घरी जाऊन मी त्या काळामध्ये जेवलेलो आहे. आणि हे जेवण जे आहे, कार्यकर्त्याला जीव घालणं, हे जी वृत्ती लागते त्याचा खूप अनुभव मला आलेला आहे. अनेक वेळेला मी उपाशी राहिलेलो आहे, कुठल्या बस स्टँडवर झोपलेलो आहे. तर ती जी असतं त्या काळामध्ये कोणीतरी किंवा एक आई आहे जी आई आपल्याला जीव घालते. ते जे पुस्तक सरांनी प्रकाशित केलं, म्हटलं आई मनाचा माणूस, त्या पुस्तकाचं महारुद्र मगनाळे आमचा दोस्त, त्यांनी प्रकाशित केलेलं ते पुस्तक, या पुस्तकाला काय नाव द्यायचं असा जेव्हा प्रश्न आला तेव्हा स्वाभाविकपणे महारुद्राने माझ्याशी चर्चा केली आणि माझ्या असं लक्षात आलं की पुरी सरामध्ये एक आई आहे. हा आई मनाचा माणूस. बघा तुम्ही बघा की एखादी बाई पुरुषासारखं काम करायला लागली की तिचं फार कौतुक होतं बरं का, ही लई भारी आहे बाबा, डॅशिंग आहे, अमुक आहे तमुक आहे. बाईमध्ये पुरुष मन आलं की ती कर्तृत्वान होते, परंतु पुरुषामध्ये बाई पण आलं की त्याच्याकडे हेटाळणीनं पाहिलं जातं. हे दुर्दैवानं आपल्या समाजाचं वास्तविक चित्र आहे. मी साने गुरुजींच्या चळवळीत काम करतो, तोही मी न पाहिलेला आई मनाचा माणूस होता. मी त्यांना पाहू शकलो नाही, पण माझं भाग्य असं आहे की मी पुरी सरांना पाहिलेलं आहे. हाही आई मनाचा माणूस मला पाहायला मिळालेला आहे. त्यांचे संपर्क मी आत्ताच बघितलं बरं, आत्ता हैदराबादला गेलेलो होतो, तर हिंदी प्रचार सभेचे ते तिथले काहीतरी कारभारी आहेत, तर तिथं तिथून हे कवडे सर सुद्धा तिथं आहेत, अध्यक्ष आहेत. हां हां, तर त्यांनी तिथल्या एक कार्यकर्ता तिथले व्यवस्थापक वगैरे कोणीतरी ते आले ना आमच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी, अमर हबीबचा सत्कार करायचा. का सत्कार करायचा बाबा, माझा ओळख नाही त्या माणसाची माझी. ते पुरी सरांचे नावाचा सत्कार आहे, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही हैदराबादला येत आहेत. आणि मग मी विचार केला का ही अशी अनेक माणसं, मी तुम्हाला सांगतो ना की महाराष्ट्रामध्ये तुमची पुरी सरांची ओळख असणं पुरेसं आहे. महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा, तिथल्या मुख्य वर्तमानपत्राच्या कचेरीत गेलात आणि तर तिथं यांचा विद्यार्थी सापडणार नाही असं होणार नाही. आणि ह्यांचा विद्यार्थी तिथला पत्रकार सापडला की आपलं वजन वाढणारच. म्हणजे अमर हबीब म्हणजे पुरी सरांच्या ओळखीचे मैत्र आहेत त्यांचे, म्हणून मग आमच्या बातम्या ठळकपणे छापल्या जातात. अप्रत्यक्षपणे तुमचा आम्हाला चळवळीला खूप फायदा झालेला आहे बरं का, की तुमच्या ओळखीमुळं हे पोरं आमचं छापायला लागलेली आहेत. मी आज असं पाहिलं की वाघमारे मला पुरस्कार दिल्यानंतर मला विचारायला लागले, कसं का तुमची निवड झाली? मी म्हणलं वाघमारे आडनाव आहे, माझ्या बायकोचं आडनाव वाघमारे, हा मेहुणा आहे आपला, त्याच्यामुळं वशिला लागला म्हणलं. त्यामुळं हे बघा, इथं जे गोष्ट मला दिसते की पुरी सर हे जे सहकार्य करणं, मदत करणं, कुणी उपाशी असेल तर जीव घालणं, हे येणं म्हणजे काय असतंय, ही असते करुणा. मला स्वतःला एक कार्यकर्ता म्हणून असं वाटतं की तुम्ही वृक्ष असून चालणार नाही. ज्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये करुणेचा झरा वाहतो तोच चांगलं काम करू शकतो. नुसतं बुद्धीनं काम चालत नसतं. आणि ही करुणेचा झरा ह्यांच्याकडे आहे. आणि मी तुम्हाला दखल घेतली पाहिजे की हा वाघमारे हा कृतज्ञतेचा झरा आहे. एका बाजूला करुणा आहे, दुसऱ्या बाजूला कृतज्ञता आहे, या दोघांचा संगम. तुम्ही गंगा जमुनाचा प्रयागराज वगैरे बघितलं असेल, हे जो संगम आहे हे करुणा आणि कृतज्ञता ह्याच्या संगमाचा कार्यक्रम आहे. हे एका बाजूला सर आहेत आणि दुसऱ्या बाजूला वाघमारे आहे. आणि मला असं वाटतं की जे बीज पेरलेलं आहे ते उगवतं, ते बहरतं आणि त्याची परंपरा चालू होते. ती परंपरा सर चालवत आहे. मला दिलेल्या पुरस्कारामध्ये एक शब्द आहे, लोकपत्रकार. खरं तर जेवढं जर्नलिझम मला कळतं त्याच्यामध्ये पत्रकारिता आणि लोक ह्याचा संबंध डायरेक्टच आहे हो. त्याच्यासाठी वेगळं लिहायची काय गरज पडली? लोकपत्रकार वेगळा काय असतो? त्याचं कारण आहे. त्याचं कारण असं आहे की आजच्या काळामध्ये दरबारी पत्रकारांची चलती आहे, लोकपत्रकार मागे पडलेले आहे.
तुम्ही जो छुपा संकेत दिलेला आहे तो हा आहे की ही पत्रकारिता लोक पत्रकाराची आहे, दरबारी पत्रकाराची नाही आहे. त्यामुळे तुमच्या पत्रकारितेच्या पुरस्काराला एक छटा निर्माण झालेली आहे, ती लोकची आहे. जे पत्रकार लोकांची लोकाभिमुख आहेत, लोकांसाठी पत्रकारिता करतात, दरबारासाठी करत नाहीत किंवा दरबारामध्ये वावरत नाहीत, असे जे पत्रकार आहेत ते लोकपत्रकार आहेत. आणि म्हणून हे नाव जे ज्यांनी निवडलेलं आहे त्यांनी दिलेला संदेश मला आजच्या काळामध्ये फार महत्त्वाचा वाटतो आणि हे करणं फार आवश्यक होतं, कारण पत्रकारिता आजची जी आहे, मी खरं म्हणजे त्याच्यावर काय बोलावं, पण दुर्दैवानं असा एक गोष्ट झालेली आहे. मी ॲक्च्युअली पत्रकार झालो त्याचं कारण असं आहे की 70च्या दशकामध्ये देश 47ला स्वतंत्र झाला, स्वातंत्र्याची एक पिढी गेलेली होती. 70 येईपर्यंत आम्ही उमलत होतो, लहान होतो. स्वातंत्र्याच्या नंतर जन्मलेले बहुतेक लोक भूमिका घेत होते आणि त्या काळामध्ये आमच्या असं लक्षात आलं की आपण सरकारीकरण एवढं केलेलं आहे की त्याच्यामुळे शासकीय भ्रष्टाचाराचा ऊत आलेला. म्हणजे काय, लायसन्स, परमिट, कोटा राज, रॉकेल त्या काळामध्ये दिवे पेटवले जायचे बरं का, सगळीकडं लाईट आलेली नव्हती, तर त्यामुळे दिवा पेटवायला रॉकेल घ्यावा लागायचं आणि रॉकेलवर सरकारचं नियंत्रण. आणि त्यामुळं काय करायचे, हे टँकर यायचे रात्री अपरात्री, ते आम्ही पकडायचो, कारण ते नंबर 2च्या ह्याच्यामध्ये विकले जाणारे असायचे टँकर, जे लोकांना वाटायला पाहिजे, वाटायचं म्हणजे विकत वाटायचे, पण तरीही ते लोक विकायला दुसरीकडे घेऊन जायचे. ते टँकर आम्ही अडवायचो रात्री रात्री जागून आणि मग ते तहसीलमध्ये नेऊन जमा करायचो, तहसीलदाराला सांगायचो, लोकांना रांगा लावायला लागायचं आणि रॉकेल मिळून द्यायचं. असं वेगवेगळे रॅशन कार्डमधले भ्रष्टाचार असायचे. रोजगार हमी योजना 72ची, त्याच्यामध्ये बोगस मस्टर इतक्या मोठ्या प्रमाणात केले गेले, या सरकारी अधिकाऱ्याने ऐश केली त्या काळामध्ये. म्हणजे दुष्काळ कुणाला हवा असतो तर ते सरकारी नोकरांना हवा असतो. हे सगळे दुष्परिणाम सरकारीकरणाचे होते आणि हे दुष्परिणाम 72 मध्ये दिसायला लागले. या कामामध्ये डॉक्टर लोहियांच्या सोबत मी जेव्हा काम करायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्याला संरक्षण नाही. कोण्या पुढाऱ्याने आपल्याला चिरडायचं ठरवलं तर आपण चित्कार काढल्याच्या पलीकडे काही करू शकणार नाही. आणि मग आपल्यामध्ये एक शस्त्र आपल्या हातामध्ये असावं म्हणून मी पहिल्यांदा पत्रकारितेच्या नादाला लागलो. मी पत्रकार म्हणून लिहायला लागलो की माझा धाक वाढला, माझ्या भोवती एक कवच तयार झालं आणि त्या चळवळीतून, म्हणजे हे चळवळीची पत्रकारिता जी आहे ती स्वातंत्र्य आंदोलनापासून होत आलेली आहे, पण त्यांचे उद्देश खूप मोठे होते. माझा उद्देश फार छोटा होता की गावातल्या पुढाऱ्यानं मला चिरडून टाकू नये, कारण मी पत्रकार झालेलो आहे, हे मला करायचं होतं. आणि हे करत करत मी पुढे गेलो मराठवाड्याच्या ह्याच्यामध्ये. बरं, एक छान गोष्ट सांगायची राहिली ती अशी की मी दुष्काळाचे ज्या वेळेला TV आलेला नव्हता बरं का, तर ऑन the spot जाऊन मला जे चित्र दिसतं ते मी लिहून काढलं, ते मराठवाड्याने छापलं आणि मराठवाड्याने छापलेले जे लेख आहेत ते यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या पत्रकारितेच्या अभ्यासक्रमामध्ये संदर्भासाठी वापरले गेलेले आहेत. ते केवळ दुष्काळ कसा पाहिला म्हणजे त्याच्यासाठी बोराडे सर आता राहिलेले नाहीत. खरं तर औरंगाबादला आलो तर ज्या लोकांची आठवण येते त्याच्यात बोराडे सर आहे, ते आज नक्की आले असते बरं का ह्या कार्यक्रमाला. त्यांनी त्याच्यातली एक कथा ऐकली आणि त्याचा विस्तार कर म्हणून मला सांगितले होते. पत्रकारिता ही स्वातंत्र्य आंदोलनातली जशी होती तशीच संतांची सुद्धा पत्रकारिताच होती. ती भाषा शैली फक्त त्यांची वेगळी होती. ते कविता करून अभंग लिहून सांगायचे, ती पण ह्याच गोष्टी ते, पण त्यांच्याही प्रेरणा वेगळ्या होत्या. स्वातंत्र्य आंदोलनाच्या लोकांची प्रेरणा वेगळी होती. माझ्यासारखा एका छोट्या गावात राहणाऱ्या पत्रकाराला फार कमी गोष्ट. मी सांगायला हवं की औरंगाबादचा माझा खूप संबंध राहिलेला आहे. सगळ्यात मोठा संदर्भ असा आहे की माझी बायको औरंगाबादला शिकायला होती आणि बापूंच्या निवडणुकीला आलो म्हणजे मी बापूंसाठीच आलो होतो असं काही नाही. माझी होणारी बायको इथं शिकत होती, नर्सिंगला माझ्या बहिणीच्या बरोबर शिकत होती. तुरुंगातून सुटल्यानंतर मी औरंगाबादला येणं आवश्यकच होतं, प्रेम करत होतो, तर ते त्याच्यासाठी आलो आणि त्या निमित्तानं बापूंशी माझा खूप घनिष्ठ संबंध आला आणि मी बापूंकडे राहिलो, घरीच राहिलो. शेजारी अनंतराव भालेराव राहत होते, त्यांचाही सहवास मला मिळाला, बापूंचा आणि सुधाताईंचाही सहवास मिळाला. मी मगाशी सांगितलं तो सहवासही मला महत्त्वाचा, तो महारुद्रच्या बरोबर जर्नालिझम म्हणजे ॲक्च्युअली त्याचा जो थिसिस होता तो आम्ही मिळून केला आणि त्याच्यात मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. तर औरंगाबादचा संबंध अनेक अर्थानं माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे. शेवटची गोष्ट अशी, काय होतं, आम्ही शेतकरी काम करतो. सर सुद्धा प्रश्न उपस्थित करतात की अमर हबीबकडे जमीन आहे की नाही, मला माहीत नाही.
अनेकांच्या बाबतीमध्ये होतं. बाबासाहेबांबद्दल नाही करत, बाबासाहेबांनी शेतकऱ्यांची लढाई लढली बरं. खोतीचे जे आंदोलन केलं ना ते बाबासाहेबांनी केलं आणि ते काही शेतकरी बितकरी नव्हते. शेतकऱ्याचा प्रश्न आपल्याकडं आहे ना, ट्रेड युनियनिझम इतका भरलेला आहे की शेतकऱ्याचा प्रश्न शेतकऱ्यांनी लढला पाहिजे, शिक्षकांचा प्रश्न शिक्षकांनी लढला पाहिजे. तुम्हाला सांगतो की जसे शिक्षक, प्राध्यापक, डॉक्टर, इंजिनियर, अमुक तमुक, सरकारी नोकर हे जे कंपार्टमेंट्स आहेत तसा शेतकऱ्याकडे तुम्हाला बघता येत नाही. कारण तुम्हाला लागतं अन्न खायला या सगळ्या डब्यातल्या लोकांना, आणि तो पिकवतो शेतकरी. शेतकऱ्याचा प्रश्न हा रेल्वेच्या डब्यांचा नाही, तो इंजिनचा प्रश्न. हा जो फरक आहे. आणि ते ज्याला हे कळतं की हा देश जर उभा करायचा असेल तर शेतकऱ्यांना विकलांग करून देश उभा राहू शकणार नाही. देश उभा करायचा असेल तर तुम्हाला शेतकऱ्यांना ताकद निर्माण करून दिली पाहिजे, त्यांच्या पायातल्या बेड्या तोडाव्या लागतील. ह्याच्यासाठी तुम्ही शेतकरी असलं पाहिजे ह्याची गरज नाही, कारण तुम्ही हा देश उभा करायचा असेल तर ती गोष्ट आवश्यक आहे की तुमच्या संविधानामध्ये, मग सरांनी खूप छान संदर्भ दिला तो, की असं पहिली घटना दुरुस्ती की या परिशिष्टामध्ये टाकलेल्या कायद्यांच्या विरुद्ध कोर्टात जाता येत नाही असं संविधानामध्ये नमूद आहे पहिल्या घटना दुरुस्तीमध्ये. आणि त्या त्या परिशिष्टामध्ये 284 पैकी 250 कायदे हे फक्त शेती आणि शेतकऱ्याशी संबंधित. काय बोलू नये याच्याबद्दल, ते शेतकऱ्यांनीच बोलावं. अरे हे माझ्या देशाचा प्रश्न आहे रे हा, की बाबा माझं जे संतुलन होतं, जे मूळ घटनाकारांनी देशामध्ये संतुलन निर्माण केलं होतं, ज्युडिशरीला एक रोल दिलेला होता, ज्युडिशरीला सांगितलं तू ह्याच्यात हात घालायचा नाही. हे काय आहे? माझा सगळा देश बर्बाद करण्याचा धंदा झाला. आणि ते कायदे परिशिष्ट 9 मध्ये टाकल्यामुळं आजपर्यंत कायम राहिले. सिलिंगमुळं जमिनीचे तुकडे तुकडे होत गेले. आज अशी परिस्थिती आली की शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहिला नाही, त्यांना भाग पाडलं गेलेलं आहे. मी वारंवार सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या, भाषा मोठी मजेशीर आहे बरं का आपली मराठी, आत्महत्या शब्द वापरतात शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये. म्हणजे त्याच्या पोरीनं स्वतःच्या हातानं रॉकेल टाकून घेतलं, जाळून घेतलं तर बातमी येते हुंडाबळी. पण शेतकरी मेला की लगेच आत्महत्या. आत्महत्या या शब्दाचा अर्थ होतो स्वतः ह्याच्या हत्येला दुसरा कोणी दोषी नाही. अरे सरकारनं केलेल्या कायद्यांचे हे परिणाम आहेत, सरकार ह्यांची हत्यारी आहे. सरकार बळी म्हणा, फार सरकार बळी म्हणण्याचं धाडस होत नसेल तर कमीत कमी कर्ज बळी तरी म्हणा, त्यांना दोष देऊ नका ना. जो मरायला आपल्या सिस्टीममध्येच हे झालंय बरं का, की जो बळी जातो ना त्यालाच दोष दिला जातो.
ज्यांचा बळी जातो, म्हणजे बाईवर बलात्कार झाला तर त्या बाईलाच म्हणणार की तू तिकडं कशी गेली होती, कशाला गेली होती, तू अशी कशी कपडे घालतेस, अरे तिला कशाला दोष द्यायचा. म्हणजे आमच्याकडे काय माहितीये का, पाखराला पिंजऱ्यात बंद करायचं आणि बोक्यांना मोकळं सोडायचं, ही आमची सिस्टीम आहे. बोक्याच्या विरुद्ध काहीतरी लाठी घेऊन उभा राहा, बोक्याकडे इशारा करा. जे गांधींनी केलं, आंबेडकरांनी केलं, जे फुलेंनी केलं, शिवाजी महाराजांनी केलं, ह्या लोकांनी सांगून टाकलं की हरामखोरांनो तुमचे दुष्परिणाम हे सगळे व्हायला लागलेले आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या बाबतीमध्ये आमची व्यवस्था सुद्धा त्याला आत्महत्याच म्हणते, सरकारला दोष देत नाही. मग माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं की आपण ह्याच्यासाठी काहीतरी करावं आणि त्या धडपडीसाठी जे लिहिणं वाचणं मी करतो ते म्हणजे माझी पत्रकारिता. या पत्रकारितेचा तुम्ही सन्मान केला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.